सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे सोमवारी सकाळी नऊ पन्नासच्या सुमारास भाळवणी गावात मोठा स्फोट झाला. ही बातमी भाळवणीसह आजूबाजूच्या परिसरातील वाऱ्यासारखी पसरली. भाळवणी गावातील लोकांनी व तरुण युवकांनी गावाच्या बाहेर धाव घेतली तर काय दृश्य पाहून गावातील लोकांनाच मोठा धक्का बसला. गावाच्या बाहेर असणाऱ्या एक पत्र्याची शेडमध्ये दारुगोळा बनवण्याचा हात दारुगोळा कारखाना होता. सदर या कारखान्यास मुल्ला फायरवर्क्स या नावाने ओळखले जाते. याच कारखान्यात दारुगोळा बनवण्याचे काम सुरू होते. यावेळी अचानक हे काम सुरू असताना मोठा दारुगोळ्याचा स्फोट झाला आणि अक्षरशः सिमेंट विटांचे केलेले छोटे गोडाऊन वरून पत्र्याचे शेड मारलेला दारुगोळा कारखाना पूर्णपणे या स्फोटामुळे खाक झाला. आतील सर्व साहित्य व अन्य साहित्य सर्वत्र विस्कटले होते. तर या स्फोटामुळे आजूबाजूच्या परिसरात जवळपास चार ते पाच किलोमीटर अंतरावर जोरदार आवाज झाला आणि अक्षरशः नागरिकांनी घरातून बाहेर पळ काढला. काहीकांना वाटले भूकंप झाला. तेव्हा नागरिकांनी घरातून बाहेर पळ काढल्यानंतर आकाशाकडे पाहिले तर धुराचा लोट आणि आगीचा लोट गावातून काही अंतरावर दिसू लागला. यावेळी मात्र अनेकांनी तिकडं धाव घेतली. यावेळी गावातील गावाच्या बाहेर असणाऱ्या मुल्ला यांच्या दारुगोळ्या बनवण्याच्या कारखान्यातच स्फोट झाल्याने हा संपूर्ण भाळवणी परिसर सह अन्य भाग हादरला. या भीषण स्फोटामध्ये मुल्ला फायरवर्क्स कारखान्यातील मुल्ला परिवारातील दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. तातडीने आजूबाजूच्या नागरिकांनी या जखमींना खाजगी वाहनातून विटा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र या दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने सांगली येथील शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर या घटनेनंतर विटा पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तर तहसीलदार योगेश्वर टोपे यांनीही घटनास्थळी धाव घेतली. तर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनीही या घडलेल्या घटनेची पाहणी केली. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनीही घटनास्थळी धाव घेऊन या संदर्भात माहिती घेतली व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनीही घटनास्थळी बीट हवालदार पाटील सह अंमलदार यांनी या घटनेचा पंचनामा केला. हा स्फोट कसा झाला यामध्ये जखमी झालेल्या मुल्ला कुटुंबातील दुपारी उशिरा नावे समजू शकले नाही. मात्र सकाळी ही दुर्घटना घडल्याने बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेनंतर विटा पोलीस ठाण्यात यांची नोंद झाली आहे. गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.